आमदार प्रणिती शिंदे हे पार्क चौकात चार हुतात्मा यांना अभिवादन करण्यासाठी आले असता प्रणिती शिंदे यांना पत्रकारांनी मोदींच्या दौऱ्यावर प्रश्न विचारले असता आमदार प्रणिती शिंदे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जिथं जिथं दौऱ्यावर जातील तिथं तिथं धर्म जातीपातीचं राजकारण करतील अशी टीका प्रसारमाध्यमाशी बोलताना केली आहे.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अ, जो अपात्रतेचा निर्णय दिलेला आहे त्या
ते अपेक्षित होतं, ते अपेक्षित होतं, कारण का अ, हे सगळंच त्यांच्या बाजूनी चालणारं आहे. कितीही अ, चुकीचं असलं तरी हे सरकार ह्याच पद्धतीत चालणार आहे. म्हणून पुढे लोकशाहीचं सर्वात मोठं प्रतीक मतदान, ते पण होऊ देतील का नाही ही मनात शंका.
अ, आज मोदीजी प दौऱ्यावरती आहेत, अ, कशा पद्धतीने बघता?
कुठे?
का- अ, नाशिकला दौऱ्यावरती आहेत, काही दिवसात ते सोलापूरला सुद्धा दौऱ्यावरती येणार आहेत. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीने त्यांचे जे दौरे वाढले आहेत त्याकडे अ, कशा पद्धतीने बघतात?
नाही, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरच वाढतात, पण जेव्हा लोकांना गरज असते तेव्हा त्यांचे अ, दौरे वाढत नाहीत. ही शोकांतिका आहे आणि हे लोकांना कळून चुकायला पाहिजे. आणि अर्थात आता ते जिथे जातील तिथे धर्म जातपातच करतील. तुम्ही बघितलं काल अ, चारी शंकराचार्यांनी अ, ते म्हणाले की हिंदू धर्मामध्ये कोणत्याही वा वास्तूची प्राणप्रतिष्ठा झाल्याआधी तुम्ही अ, व- व- अ, बांधकाम झाल्यापूर्वी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करू शकत नाही. हे जे मोदीजी करायला जात आहेत ते केवळ इलेक्शनला समोर ठेवून करायला जात आहेत. अम, हा अपशगुन ठरणार आहे त्यांच्यासाठी. आणि जे शंकराचार्य, जे आपले धर्मगुरू आहेत, सगळ्यांचे हिंदू धर्माचे सर्वे सर्व आहेत, त्यांनीच हा इव्हेंट बॉयकॉट केला आहे. ह्या सरकारला एवढी घाई काय होती? अकरा एप्रिलला रामनवमी आहे, त्या दिवशी मोठं थाटात घेऊ शकले असते आणि तोपर्यंत पूर्ण पण झालं असतं बांधकाम. पण बांधकाम पूर्ण न व्हायच्या आध- बांधकाम पूर्ण व्हायच्या आधी तुम्ही प्राणप्रतिष्ठा करता, हे केवळ इलेक्शन अ, साठी करत आहात, हे आता पूर्णपणे प्रूव्ह झालं आहे.
Rajyvaarta news channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.